नमस्कार, आज आपण मस्तपैकी चमचमीत असं बांगड्याचं झणझणीत तिखट कालवण बनवून घेणार आहोत खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने. आणि आज मी जी पद्धत दाखवणार आहे ती म्हणजे आहे कोल्हापूरची पद्धत. तर कोल्हापुरी पद्धतीने आज आपण बांगड्याचं कालवण बनवून घेणार आहोत आणि छान असा रस्सा उकळल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर घालून पुन्हा एकदा हा रस्सा उकळवून घ्यायचा. खूप छान अशी चव तयार होते. सर्दीसाठी उत्तम हा माशाचं कालवण आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बांगड्याचं कालवण तयार करण्यासाठी इथे मी मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून एका पॅनमध्ये घातलेला आहे भाजण्यासाठी. सोबतच त्यामध्ये मी थोडेसे सुक्या खोबऱ्याचे तुकडे घालून घेतलेले आहेत. आता हा मसाला भाजतोय तोपर्यंत यामध्ये मी लसूण घालून घेतले. लसणाच्या पाकळ्या थोड्या मोठ्या आहेत त्यामुळे तीनच घातल्या आणि थोडंसं आलं घालून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा याला छान असं भाजून घेणार आहोत. यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेणार आहे आणि छान लालसर रंगावरती हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर त्या मसाल्याची चव आपण मसाला कसा भाजतो त्यावरती अवलंबून असते. यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलंय आणि लालसर रंगावरती मसाला भाजायचा. जितका आपण लालसर रंगावरती मसाला भाजू तितकी या मसाल्याला चव येते. आता हा बऱ्यापैकी मसाला थोडासा रंग बदलत आलेला आहे. यामध्ये आता मी एक लहान आकाराचा टोमॅटो देखील घातलेला आहे आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित परतून घेऊया. आता यामध्ये कोणताही मी अख्खा गरम मसाला घालणार नाहीये, कारण की जो घरगुती मसाला आहे त्यामध्ये बऱ्यापैकी गरम मसाल्याचं प्रमाण आहे. आता हे मसाला सगळं भाजत आल्यानंतर याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे, थोडंसं थंड करून घेणार आहे. तर बाजूला प्लेटमध्ये मी बांगड्याची काही तुकडे ठेवले होते, तर बांगड्याचे तोंड आहे आणि दोन तुकडे बांगड्याचे मी ठेवलेले आहेत. मसाला इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि थोडासा थंड झाला की त्याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता हा मसाला वाटत असताना यामध्ये मी जवळपास दीड चमचा जिरं घालून घेतलेलं आहे. तर कोल्हापुरी भागामध्ये वाटणामध्ये जिऱ्याचा वापर बऱ्यापैकी केला जातो. आता वाटण तयार करून घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेते, जवळपास अंदाजे दोन पळ्या तेल घालून घेतलेलं आहे आणि वाटून घेतलेला जो मसाला होता, वाटण होतं, ते आपण यामध्ये घालून घ्यायचंय आणि छान असं परतून घ्यायचंय. परतत असतानाच यामध्ये मी थोडंसं घरगुती तिखट घालून घेतलेलं आहे. तर जवळपास दीड चमचा इतकं मी घरगुती मसाला जो आपण बनवून ठेवतो वर्षाचा, तर तो मी इथे घालून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा याला मिक्स करून घेऊया. तेल सुटेपर्यंत हा मसाला व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतला की तेल सोडायला लागतो आणि छान असं तेल सुटलं की मस्तपैकी आपण जी रस्सा आमटी बनवणार आहोत, जे काय कालवण वगैरे बनवणार, त्याला छान अशी तर्री येते. तर ह्याला आता आणखीन मी परतून घेते.
मसाला व्यवस्थित परतला गेला म्हणजे तेल सोडायला लागतो आणि छान असं तेल सुटलं की मस्तपैकी आपण जे कालवण बनवणार आहोत त्यावरती तर्री येते. तर आता हा मसाला छान असा परतून घेते. बऱ्याचदा असं सांगितलं जातं, म्हणजे आमच्या आजी वगैरे ज्या होत्या तर त्या अशा सांगायच्या की ज्या ज्या वेळेस सर्दी किंवा डोकं जाम झालेलं असतं, घसा खवखव करत असतो, त्यावेळेस माशाचं कालवण थोडासा रस्सा जो आहे तो प्यायचा गरमागरम, त्यामुळे जाम झालेले डोकं आणि सर्दीला थोडा का होईना आराम मिळतो. आता यामध्ये मी उन्हाळ्यामध्ये वाळवून ठेवलेल्या ज्या कैऱ्या होत्या मसाला लावून तर त्या घालून घेतलेल्या आहेत. कैऱ्यांच्या ऐवजी तुम्ही इथे चिंचेचे थोडेसे तुकडे घालू शकता किंवा मग आमसुलं घालू शकता. आता यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेली जी बांगड्याची तोंड होती तर इथे बांगड्याची दोन तोंड मोठी होती तर त्याचा वापर केलेला आहे रस्सा बनवण्यासाठी आणि दोन तुकड्यांचा वापर केलेला आहे. खूप छान असा रस्सा याचा अर्क जो आहे माशाचा तो पूर्णपणे या रस्स्यामध्ये उतरतो. मस्तपैकी एक दणदणीत छान अशी उकळी काढून घ्यायची. पटकन होतं, जास्त काही वेळ लागत नाही. आणि आता हा रस्सा उकळत आहे त्याच वेळेस आपण यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा छान मस्त अशी दणदणीत उकळी काढून घ्यायची. कोथिंबीरीचा अर्क आणि माशाचा अर्क पूर्णपणे या रश्श्यामध्ये उतरला पाहिजे. तर आता काहीच वेळामध्ये हा माशाचा म्हणजेच बांगड्याचं कालवण तयार झालेलं आहे. आता आपण हे प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. हे बांगड्याचं कालवण गरमागरम वाफाळलेल्या भाताबरोबर अप्रतिम असं लागतं. सोबतच तुम्ही तांदळाची भाकरी, ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी देखील खाऊ शकता. तर आजचं बांगड्याचं कालवणची recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. याबरोबर जर सोलकढी असेल ना तर मजाच वेगळी. तर गरमागरम बांगड्याचं कालवण तयार आहे. सजावट म्हणून थोडीशी यावरती मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर बांगड्याचं कालवण ही recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. recipe आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग recipe सहित. तोपर्यंत बाय.